नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शिल्लक राहिलेली महत्वाची मागणी, त्याचबरोबर त्या जोडीला आता ॲडव्होकेट प्रदीपजी खांबळ साहेब यांनी केलेल्या सूचनेच्या अनुषंगाने जी लहान मुलगी, अल्पवयीन मुलगी त्या ठिकाणी शिळं अन्न खाऊन उन्हाच्या तिरमीमध्ये मयत झाली, त्या मुलीच्या कुटुंबांना अंत्यविधीसाठी पैसा नव्हता. खरं तर आपण
गेले 7 मार्च रोजी श्रीगोंदा तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये उपोषण झालं आणि त्या उपोषणाची दखल घेऊन श्रीगोंदा तालुक्याचे तहसीलदार श्रीमती क्षितिजा वाघमारे मॅडम यांनी आणि श्रीगोंदा नगर परिषदेच्या सीओ पुष्पगंधा भगत मॅडम यांनी दखल घेऊन जे काही पाळण्यांची रचना केली होती त्या रचनेबाबत आणि अनधिकृत पाळणे लावले होते, त्या पाळण्यांचे ऑडिट करून त्या ठिकाणी संबंधित जागा मालक आणि ठेकेदार यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी असं पत्र त्या ठिकाणी पुष्पगंधा मॅडम सीओ नगर परिषद श्रीगोंदा यांनी दिलं. परंतु संबंधित कारवाई झाडे साहेब या ठिकाणी झाली नाही. इकडे या तुम्ही. आणि ती कारवाई होणं आवश्यक होतं, परंतु यात्रेचा माहोल होता, 2 दिवस गेले, परंतु त्यानंतर ती कारवाई पूर्ण करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी, उपोषणकर्त्यांनी या ठिकाणी केलेली आहे आणि ती श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी तात्काळ करावी आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल होणं आवश्यक होतं. कारण की त्याच पाळण्या त्या ठिकाणी एक 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचा त्या ठिकाणी दुर्दैवी अंत झालेला आहे आणि तो का झाला तो खऱ्या अर्थानं चौकशीचा पाठ होता. कारण की त्या ठिकाणी अनधिकृत पाळणे उभा केले, त्यामध्ये काय काय घटना घडल्या ते सर्व चौकशीचा पाठ होता. पण पोलिसांनी कारवाई का नाही केली, चौकशी का नाही केली? अतिशय दुर्दैवी त्या ठिकाणी एक मृत्यू होऊनही आज हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणजे कुठेतरी मिलीभगत झालेली आहे आणि उपोषणकर्त्यांना या ठिकाणी पोलीस प्रशासन किंवा महसूल प्रशासन या ठिकाणी दाद द्यायला तयार नाही. जे जे काही जागा मालक असतील किंवा पाळण्याचे ठेकेदार असतील त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई होणं त्याच वेळी आवश्यक होतं. ज्या 9 तारखेला झाडे साहेब या ठिकाणी पुष्पगंधा मॅडम सीओ नगर परिषद यांनी पत्र दिलं होतं आणि पत्राच्या अनुषंगानं पोलीस प्रशासनाने त्याच्यावरती कारवाई करणं आवश्यक होतं. परंतु कारवाई न झाल्यामुळं जे जे काय तिथं काय प्रसंग उद्भवले त्या प्रसंगाच्या निमित्तानं कारवाई होणं आज आवश्यक आहे. पोलीस प्रशासनाला आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे PI Kiran Shinde साहेबांना विनंती आहे आणि Shrigonda police station, Belwandi police station आणि कर्जत जामखेड पोलीस स्टेशनचे उपविभागीय अधिकारी विवेकानंद वाखारे साहेब यांना या निमित्ताने मी विनंती करतो की त्या ठिकाणी जी काही दुर्दैवी घटना घडली त्याची त्या ठिकाणी चौकशी समिती गठीत करून सदोष चौकशी व्हावी आणि विनाकारण लावलेले पाळणे आणि त्याच्यामध्ये झालेले आर्थिक उलाढाल या सगळ्या गोष्टींची चौकशी होऊन त्या चिमुरडीच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी जोपर्यंत मोबदला भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन करते काय मागे.